नमस्कार, जय श्रीराम. मी Kundan joshii आपले Kundan joshii fifty five या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासनं स्वागत करतो. कसे आहात आपण? आपण आनंदीच असाल, स्वस्थ आणि मस्तच असाल. नेहमी असेच राहावे आणि भगवंताच्या सेवेत राहावे, जेणेकरून आपल्याला देवाचे आशीर्वाद हे मिळत असतात. मी आपल्यासाठी आज अत्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्याचे महत्त्व मी आपल्याला शब्दात हे सांगूच शकत नाही. आपण आज जाणून घेणार आहोत स्वप्न म्हणजे काय आणि त्याचे अर्थ, तसेच चुकीच्या किंवा वाईट स्वप्न आपल्याला पडतात त्याच्यावर उपाय काय हे मी आपल्याला सांगणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला चांगले स्वप्न आणि त्याचे महत्त्व हे काय आहे ते समजणार आहे आणि वाईट स्वप्न, त्याचे अर्थ आणि त्याच्यावरचे उपाय हे मी आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहताय म्हणजेच तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की स्वप्न आणि त्याचे अर्थ हे नेमके काय असतात. देवाला आणि युनिव्हर्सला तुमच्यापर्यंत काहीतरी संदेश पोचवायचा आहे, द्यायचा आहे, म्हणून आपण या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात, हा व्हिडिओ पाहत आहात. चला तर मग जाणून घेऊया स्वप्न म्हणजे नेमके काय. तर स्वप्न म्हणजे दैवी कृपेने आपल्यावर काही संकट येणार असेल तर त्याचे संकेत हे देवाकडनं, युनिव्हर्सकडून, ब्रह्मांडाकडून आपल्याला मिळत असतात. किंवा आपल्याबरोबर काही वाईट घटना घडणार असेल तर देवाकडून आधी आपल्याला सावधान करण्यासाठी भगवंत आपल्याला दृष्टांत हे देत असतात, आपल्यापर्यंत संकेत पोचवत असतात. आता मी आपल्याला एक एक स्वप्न आणि त्यांचे अर्थ काय आहे हे सांगणार आहे, तर आपण ते नीट लक्ष देऊन ऐकायचे आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला नाही समजला तर आपण तो परत पाहावा, जेणेकरून स्वप्न आणि त्याचे अर्थ नेमके काय हे आपल्याला व्यवस्थित समजेल, किंवा पेन आणि पेपर घेऊन लिहून घेतलं तरी चालेल. चला तर मग आता बघूया काय स्वप्न आणि त्याचे अर्थ काय. नंबर एक, स्वप्नात आपल्याला देव दिसणे म्हणजेच आपल्याला ज्या अडचणी आहेत किंवा काही संकटे येणार असतील तर ते सुटतील याचा अर्थ आहे. दोन, स्वप्नात पूर दिसणे म्हणजेच आपल्या दैनंदिन जीवनातील खर्च हा वाढणारच आहे याचे ते लक्षण आहे. नंबर तीन, स्वप्नात दात पडणे किंवा दात दिसणे म्हणजेच आपल्या घरातील मुलांना अडचणी येणे, संकट येणे असे दर्शवते. स्वप्नामध्ये केस गळणे असे दिसणे म्हणजेच आपल्या घरातील मुलींना अडचणी येणे, संकट येणे असे हे दर्शविते.
नंबर पाच, आपण झाडावर चढतोय असे हे स्वप्नात दिसणे म्हणजेच कुटुंबाची वृद्धी होणे असे दर्शविते. नंबर सहा, आपल्याला स्वप्नात कुत्रा चावणे असे दिसणे म्हणजेच आपल्यावर संकटे येतात असे हे दर्शविते. नंबर सात, स्वप्नात हिरवे झाड दिसणे म्हणजेच आपल्या जीवनात व्यवहारात आर्थिक लाभ दर्शवतो असे दर्शवते किंवा लक्ष्मी प्राप्तीचे हे संकेत आहे किंवा नवीन संधी आपल्याला मिळणार आहे, आपली प्रगती होणार आहे असे हे दर्शविते. नंबर आठ, स्वप्नात प्रेत यात्रा दिसणे. असे स्वप्न पडले की बरेच लोक हे घाबरून जात असतात, तर घाबरण्याचं कारण नाही. स्वप्नामध्ये प्रेत यात्रा दिसणे म्हणजेच हे अत्यंत शुभ आहे, म्हणजेच आपले आयुष्य वाढते किंवा ज्या व्यक्तीच्या संदर्भात दिसला असेल तर त्या व्यक्तीचे आयुष्य वाढत असते. नंबर नऊ, आपल्याला स्वप्नात साप दिसल्यास तर व्यवसायात प्रगती होते. अनेक लोक हे साप दिसले की घाबरत असतात, तर घाबरण्याचे कारण नाही. व्यवसायात प्रगती होत असते, लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि महादेवाची विशेष कृपा आशीर्वाद आपल्यावर हा होत असतो. नंबर दहा, स्वप्नात गाय दिसणे. तर स्वप्नात गाय दिसल्यास आपल्याला व्यवसायात हा नफा दर्शवतो, फायदा दर्शवतो आणि व्यवसायात वाढ होईल असे दर्शविते. नंबर दहा, स्वप्नात उंदीर दिसल्यास आपल्या घरात पैशांचे आगमन होणार आहे असे दर्शविते. तसेच गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर अखंडित आहे असे दर्शविते किंवा व्यवसायात वाढ होणार आहे असे दर्शविते. नंबर अकरा, स्वप्नात सिंह दिसल्यास आपल्या जीवनात चांगल्या घडामोडी घडणार आहे, नेतृत्व करण्याची संधी आपल्याला प्राप्त होणार आहे, तसेच आपल्या जीवनात राजयोग येणार आहे असे हे दर्शविते. नंबर बारा, स्वप्नामध्ये मासे दिसल्यास हे अत्यंत शुभ आहे, म्हणजेच घरात लवकरात लवकर शुभ कार्य होणार किंवा आपल्याला घरात आनंदाची बातमी मिळणार असे दर्शवते. नंबर तेरा, स्वप्नात कुत्रा दिसल्यास आपले अडकलेले कामं हे मार्गी लागणार आहे किंवा आपले अडकलेले पैसे हे लवकरात लवकर आपल्याला मिळणार आहे असे ते दर्शवते. नंबर चौदा, हत्ती दिसल्यास, स्वप्नामध्ये हत्ती दिसल्यास आपण लवकरच यशस्वी होणार आहोत, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळणार आहे असे हे दर्शविते. नंबर पंधरा, स्वप्नामध्ये माकड दिसल्यास नातेवाईकांशी भांडण हे दर्शवते किंवा जवळच्या मित्रपरिवारासोबत भांडण होण्याची शक्यता हे दर्शवत असते.
नंबर सोळा, स्वप्नामध्ये सरडा दिसल्यास हे अत्यंत शुभ लक्षण आहे, म्हणजेच पैसे मिळण्याची शक्यता दाट आहे, आपल्या व्यवसायात वाढ होण्याची शक्यता दाट आहे असे हे दर्शवते. नंबर सतरा, स्वप्नामध्ये गरुड उडताना दिसणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे, म्हणजेच यश आणि धनप्राप्ती आपल्या जीवनामध्ये हे आपल्याला दर्शवते. नंबर अठरा, स्वप्नामध्ये कोकिळा दिसणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे, म्हणजेच एखाद्या बिझनेस पार्टनर आपल्याला चांगला भेटून आपल्यासोबत व्यवसाय करणार आहे असे दर्शवते, किंवा एखाद्या विद्वान व्यक्तीची भेट होणार आहे किंवा त्या गुरुजनांची, विद्वान व्यक्तींचं आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे असे हे दर्शवते. नंबर एकोणावीस, स्वप्नात विंचू दिसणे किंवा विंचू पाहणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे, म्हणजेच आपल्याला पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान, उच्च पदावर जाणे असे दर्शवते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल हे दर्शवते. हे आपण एकोणावीस स्वप्न आणि त्यांचे चांगले अर्थ किंवा वाईट अर्थ जे काही आहे ते बघितले. तर हे स्वप्न आणि त्याचे अर्थ जे काही आपण पाहिले, तुम्हाला अजून काही या व्यतिरिक्त काही स्वप्न किंवा त्यांचे अर्थ हे जाणून घ्यायचे असतील, हवे असतील तर ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. आणि ज्या स्वप्नांचे अर्थ हे चांगले नसतील, वाईट असतील, असे स्वप्न जे काही आहे तर त्यावर उपाय काय करावा हे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या उपायाची व्हिडिओ जी आहे त्याची लिंक येथे टाकली आहे, तर आपण तो व्हिडिओ नक्की पाहावा आणि न घाबरता वाईट स्वप्नांवर तो उपाय करावा, जेणेकरून आपल्या मागची पीडा, शत्रुपीडा, भय, भीती, दुःख हे सर्व निघून जाईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम, हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजेच त्यांना पण फायदा होईल आणि त्यांना स्वप्न आणि त्याचे अर्थ नेमके काय हे समजेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला हे प्राप्त होईल. भेटूया पुढच्या नवीन महत्त्वाच्या, अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Kundan joshi, Lakshmi Vastu.